आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. पन्हाळा येथील बुधवार पेठ या ठिकाणी गेली सहा महिने अजगर जातीचा नऊ फुटी साप आढळून येत होता. नागरिकांची त्याला पकडण्याची मागणी होती. परिसरात या सापामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आज बुधवारी हा अजगर बुधवार पेठेतील एका घरामध्ये घुसला असता तेथील ग्रामस्थांनी पन्हाळा वन विभागाला कळवले. पन्हाळा वन्यजीव बचाव पथकानं त्याला तातडीनं पकडून वन अधिवासात सोडून दिले. ही कामगिरी पन्हाळा वन परिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते, पन्हाळा परिमंडळ वन अधिकारी सागर पटकारे, पन्हाळा वनसंरक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीव बचाव पथकातील अजिंक्य बच्चे, रोहित जाधव आणि किरण कुंभार यांनी पार पाडली. परिसरातील ग्रामस्थांनी पन्हाळा वन विभागाचं कौतुक करून आभार मानले.